विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वावर आधारलेलं संविधान या देशाला दिलं. संविधानामुळं भारतीय लोकशाही जगात बलशाली बनली आहे, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. आधार बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचं सोलापुरातील शिवस्मारक सभागृहामध्ये थाटात वितरण करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचारवंत डॉक्टर नभा काकडे या होत्या. यावेळी विचारमंचावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धम्मपाल माशाळकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुरस्काराचं हे पंधरावं वर्ष आहे. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि पुस्तक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी बोलताना प्रत्येकानं आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या वया इतके वृक्षारोपण करावे, असं आवाहन कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी उपस्थितांना केलं. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर नभा काकडे म्हणाल्या की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही विकासाचे प्रश्न सुटू शकले नाहीत. दृष्टी आणि दृष्टिकोनही महत्वाचा आहे. आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचं कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी सत्कारमूर्ती सचिन कवले, ॲडव्होकेट संदीप उडाणशिव, तरुण भारतचे पत्रकार किरण बनसोडे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक अध्यक्ष डॉक्टर धम्मपाल माशाळकर यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केलं, तर सचिव कीर्तिकुमार शिवशरण यांनी आभार मानले. या सोहळ्यामध्ये सचिन कवले, ॲडव्होकेट संदीप उडाणशिव, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शुभ्रा अग्रवाल, संतोष धाकपाडे, पत्रकार किरण बनसोडे, अण्णा जाधव, आसिफ इक्बाल, प्राध्यापक राजशेखर पवार आदी मान्यवरांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.